जागतिक पर्यावरण दिनानिमित्त सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयाअंतर्गत विजापूर नाका पोलीस ठाण्याच्या आवारात 101 झाडांचं रोपण करण्यात आलं.
पावसाळा सुरू होण्याचा मुहूर्त गाठून सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयाअंतर्गत विजापूर नाका पोलीस ठाणे इथं जागतिक पर्यावरण दिनानिमित्त केशर आंबा, चिक्कू, नारळ आणि पोनोकॉर्प्स अशा विविध 101 झाडांचं वृक्षारोपण पोलीस आयुक्त एम राजकुमार, सहाय्यक पोलीस आयुक्त सुधीर खिराडकर यांच्या हस्ते करण्यात आलं. विजापूर नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादा गायकवाड यांना वृक्षारोपणाची आवड आहे. त्यांच्या लक्षात आलं की पोलीस ठाण्याच्या आवारात असलेली झाडं अपुऱ्या पाण्यामुळं बहरून येत नव्हती. त्यांनी अधीनस्थ कर्मचाऱ्यांमार्फत पाण्याचं नियोजन करून उन्हाळ्यात दररोज सकाळी संध्याकाळी झाडांना पाणी दिलं. त्यामुळं बरीच झाडं पुन्हा हिरवीगार झाली. त्यांच्याच कल्पनेतून आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार गायकवाड यांच्या प्रयत्नातून पोलीस ठाण्याच्या आवारात आणखी 101 फळांची झाडं लावण्याचा निर्धार करून सहाय्यक फौजदार Sunil Motekar, police head constable Sachin Survase, Shankar Bhise, Ajay Pardeshi, Ganesh Shirke, Sachin Har, Shivanand Birajdar, police constable Saddam Abadi Raje, Amrut Survase Jadhav, Santosh Mane, Shashidhar Hundekari यांच्यासह पोलीस ठाण्याकडील कर्मचाऱ्यांच्या श्रमदानातून ही झाडं लावण्यात आली.